नमस्कार, Snehal Chi Duniya या आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहल तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजसुद्धा एक असाच खास व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, ते म्हणजे माझं पर्सेसचं म्हणजेच हँडबॅग्सचं कलेक्शन. आता सगळ्यात पहिल्यांदा हे कलेक्शन तुमच्यासोबत शेअर करण्यापूर्वी मी एक गोष्ट सांगते की हा कुठलाही स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे. हे मी जे कलेक्शन शेअर करते ते माझ्याकडच्या वस्तूंचं कलेक्शन आहे. तुमच्यासोबत शेअर करण्याचा उद्देश फक्त हाच आहे की जर कोणी आता लग्नाचा सीझन चालू आहे तर कोणाला काही आयडियाज मिळतील, नवीन शॉपिंग करायची असेल तर आपल्याला थोडीशी आयडिया मिळते, अंदाज येतो. तर माझं स्वतःचं असं मत आहे की कुठलीही वस्तू म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की खूप महाग असेल तर खूप चांगलं असतं, तर असं काही नाही आहे. खूप महाग म्हणजे खूप चांगलं किंवा खूप स्वस्त म्हणजे खूप वाईट असं काही नसतं. किंवा कधी कधी महागातली वस्तू पण खराब लागू शकते किंवा खराब निघू शकते किंवा अगदी स्वस्तातली वस्तू पण बरेच वर्षसुद्धा टिकू शकते. तर सगळ्यात जे असतं महत्त्वाचं ते म्हणजे आपण आपल्या वस्तू कशा वापरतो, किती काळजीपूर्वक हाताळतो आणि वापरून झाल्यानंतर त्याची कशी निगा राखतो, याच्यावरती आपल्या वस्तूंचं आयुष्य टिकून असतं. तर ते मग कपडे असू देत किंवा ॲक्सेसरीज असू देत, काही ज्वेलरी असू दे किंवा पर्सेस असू दे. तर माझं असंच हँडबॅगचं कलेक्शन मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि या माझ्याकडे बऱ्याच वर्षापासून जे असलेल्या सुद्धा काही हँडबॅग्स आहेत, तर त्यांची प्राईस, त्याची स्टाईल, आपण कुठल्या कपड्यांसोबत ते व्यवस्थित कॅरी करू शकतो, हे सगळं मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. I hope हा व्हिडिओ माझ्या काही मैत्रिणींना नक्कीच उपयोगी पडेल. तर हा इंटरेस्टिंग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवरती मी health tips, beauty tips, skin care, hair care, weight loss tips आणि त्यासोबत काही माझ्या आयुष्यातले महत्त्वाचे क्षण म्हणजेच Vlogs अशा व्हिडिओ शेअर करत असते. तर माझ्याकडे बऱ्याचशा माझ्या हँडबॅग्स आहेत आणि कुठलीही वस्तू घेताना मी सगळ्यात आधी विचार करते की ती वस्तू किती टिकेल आणि त्या मानाने मला किती पैसे त्यामध्ये इन्व्हेस्ट करायचे आहेत आणि जितके पैसे मी इन्व्हेस्ट करते तर ते माझे माझी ती वस्तू किती वर्षापर्यंत किंवा किती काळापर्यंत मला टिकू शकते किंवा त्याचं फॅब्रिक कसं आहे, दिसणं कसं आहे, कुठल्या कुठल्या गोष्टींसोबत मी ती स्टाईल करू शकते, तर या सगळ्या गोष्टींचा मी विचार नेहमी करत असते. त्यामुळे बऱ्याचदा खूप स्वस्तातल्या, खूप अगदीच अगदीच चीप अशा वस्तू मी घेणं शक्यतो टाळते, कारण की त्या अगदी एक दोन वापरामध्येच खराब होऊन जातात. तर असा एक माझा असाच अनुभव आहे. मला आवडलेली म्हणून मी एका सेलमधून एक Purse घेतली होती आणि एकदाच ती वापरली, कॉलेजमध्ये घेऊन गेले आणि तेव्हा माझी त्या पर्सने फटफजिती केली होती, कारण की त्याचा हँडल म्हणजे जे आपल्याला बंद असतो तोच तुटला होता चक्क. तर तेव्हापासून मी कानाला खडा लावला आणि मी अशाच वस्तू घेते की ज्या शक्यतो व्यवस्थित टिकतील आणि आपली कुठे फजिती होणार नाही. तर जे पर्सेसच्या बाबतीत ते चपलांच्याच बाबतीत सुद्धा आहे, तर त्याच्यावरती तर खूप वेगळाच व्हिडिओ होईल. तर आज आपण पर्सेसबद्दल बोलतोय, तर सगळ्यात आधी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की असं हँडबॅग्सचं कलेक्शन जे आपण डेली यूज करू शकतो, स्पेशली ऑफिसला जाताना किंवा बाहेर कुठल्या कामानिमित्त जर आपण जात असू आणि व्यवस्थित फॉर्मल आपला लुक आहे आणि अशा वेळेस जर आपण Purse कॅरी करत असू तर ती अगदीच अशी झॅगरी मॅगरी म्हणजे अगदीच अशी भडक चडक रंगांची नसावी, ती शक्यतो सिम्पल सोबर डिसेंट कलरची असावी आणि त्याला जास्त जितकी तुमची रिक्वायरमेंट आहे तेवढे त्याला कंपार्टमेंट्स असायला हवेत. कारण की Purse शेवटी आपण का सोबत ठेवतो की आपल्या वस्तू आपल्या काही गोष्टी असतात त्या त्याच्यामध्ये व्यवस्थित मॅनेज व्हाव्यात. तर माझ्या आजच्या कलेक्शनमधली जी पहिली Purse आहे तर ती ही लॅवीची Purse आहे. ही मी साधारण नऊशे रुपयांना घेतली होती आणि ही पण बरीच जुनी आहे. मी बरीच वर्ष वापरली आहे पण मला टाकवत नाही आहे, कारण की अजिबात कुठेच फाटलेली नाही आहे, खराब झालेली नाही आहे आणि खूप सारे कंपार्टमेंटसुद्धा आहेत, बरीचशी स्पेस आहे आतमध्ये, लहान मोठे असे बरेच कप्पे आहेत. आणि मेन म्हणजे याला स्लिंग पण यूज करू शकतो आपण, स्लिंग बॅग म्हणून आपण ह्याला वापरू शकतो. इथे त्यासाठी वेगळे असे अटॅचमेंटसुद्धा दिलेले आहेत, पण ही इतकी मोठी असल्यामुळे मी स्लिंग बॅग म्हणून वापरत नाही आणि ही मी ब्लॅक कलरची घेतलेली आहे. तर साधारण पाच वर्षापासून मी ही वापरते, अजूनही खूप चांगली आहे. मागच्या बाजूला पण एक असा छान छोटासा कप्पा मिळतो की जिथे आपला मोबाईल किंवा चावी किंवा सुट्टे पैसे, अगदी रिक्षाने जाताना सुट्टे पैसे ठेवण्यासाठी ती माझी हक्काची जागा असते. तर अशी ही माझी Purse आहे. आणि ब्लॅक कलर घेण्यामागचं कारण म्हणजे मी ही मोस्टली बऱ्याचदा ऑफिसला जाताना वापरत होते आणि त्यावेळेला आपल्या काही गोष्टी असतात, पाण्याची बाटली वगैरे, तर ते सगळं अगदी व्यवस्थित मॅनेज होतं. आणि Purse जी आपण रेग्युलर वेअरसाठी वापर म्हणजे रेग्युलर यूजसाठी जी Purse किंवा हँडबॅग वापरतो ती शक्यतो खूप मोठी नसावी, कारण की मग त्याच्यामध्ये भरत असं सामान बरंचसं कोंबलं जातं आणि मग ते आपण जेव्हा अडकवतो तर तेव्हा ते खूप जड होतं. तर ही माझी कलेक्शनमधली पहिली Purse आहे. त्यानंतर लेवी हा असा ब्रँड आहे की ज्याच्या पर्सेसचा माझा रिव्ह्यू खरंच खूप उत्तम आहे. थोड्याशा महाग असतात पण खूप वर्ष टिकतात, खूप छान टिकतात आणि खूप क्लासिक दिसतात, खूप छान दिसतात. तर ही लेवीची दुसरी हँडबॅग आहे. तर ही पण मी ऑफिस यूजसाठीच घेतली होती. ही साधारण मी हजार रुपयांना घेतली होती ऑनलाईन ॲमेझॉनवरून आणि याला पण दोन वर्ष झालेत. खूप छान आहे. आणि आत्ता जी मी ब्लॅक कलरची हँडबॅग दाखवली त्याच्यापेक्षा प्रचंड मोठी आहे. आतमध्ये बरेच असे कप्पे असतात आणि खूप छान बऱ्याच वस्तू मावतात. आणि ह्याच्यासोबत सुद्धा अशी अटॅचमेंट दिली आहे स्लिंग कनेक्ट करायसाठी, पण मी ती वापरलेली नाही आतापर्यंत, कारण पर्सच इटसेल्फ इतकी मोठी आहे. आणि आजकाल जेव्हा मी बाहेर कुठे जात असते आणि मला शूट करायचं असतं तर तेव्हा माझं सगळं सामान म्हणजे पाण्याची बाटली, मोबाईल आणि ट्रायपॉड वगैरे ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये मावतात. त्याच्यामुळेच मी ही Purse कॅरी करते. आणि याला सुद्धा मागच्या बाजूला कप्पे आहेत, आतमध्ये दोन तीन कप्पे आहेत आणि खूप मोठी आहे. जर तुम्ही ऑफिससाठी Purse बघत असाल तर मग अशा पद्धतीची एखादी Purse जी दिसायला पण खूप छान सिम्पल सोबर वाटते, फॉर्मल वेअरवरती पण जाते. आणि हो, अशा या ज्या पर्सेस आहेत या तुम्ही कुर्त्यासोबत घालू शक घेऊ शकता किंवा अगदी जीन्स टॉपसोबत सुद्धा कॅज्युअलसुद्धा कॅरी करू शकता आणि खूप छान वाटतात, क्लासिक दिसतात. तर ही आजच्या कलेक्शनमधली आपली दुसरी Purse होती. त्यानंतरची जी Purse आहे तर ती थोडीशी कुर्त्यांवरती छान सूट होणारी अशी Purse आहे. तर ही मला माझ्या बहिणीने दिली होती ती. तर ही एकदम सिम्पल सोबर पण तरीसुद्धा खूप छान अशी ही हँडबॅग आहे आणि याला जास्त कप्पे नाही आहेत, मागच्या बाजूला एक कप्पा आहे आणि हा जो मोठा कप्पा आहे त्याच्या आतमध्ये आपण सामान ठेवू शकतो, बरीच मोठी आहे आणि मुख्य म्हणजे ही खूप हलकी आहे. त्याच्यामुळे मी बऱ्याचदा काय होतं की मी अगदी पटकन गडबडीच्या वेळेस हीच उचलते आणि मग जाते. तर याला सुद्धा आपल्याला हे जे बेल्ट मिळाले ते अशा पद्धतीचं आहे. तर हे मला वाटतं मी मॉलमध्ये बघितली होती, ही साधारण आठशे ते नऊशे रुपयांपर्यंत, सातशे ते आठशे रुपयांच्या दरम्यान आपल्याला ही मिळून जाते. रोड साईडसुद्धा तुम्हाला पाचशे रुपयांच्या दरम्यान ही Purse सेम पण वेगळ्या कलर्स कॉम्बिनेशन आणि छान अशी मिळून जाईल आणि खूप हलकी आहे, खूप हलकी. त्यामुळे जर आपल्याला खूप जास्त वजन नको असेल तर मग पर्सचंच वजन इटसेल्फ थोडंसं हलकं ठेवायचं, त्याच्यामुळे मग आपल्याला रोज वस्तू कॅरी करायला सोपं जातं अगदी डेली यूजसाठी. डफल बॅग, तर ही मी साधारण लग्नाच्या आधीच खरेदी केली होती आणि अजूनही ही तशीच्या तशी नवीन आहे. मी पाचशे रुपयांना ऑनलाईन खरेदी केली होती, I think फ्लिपकार्टवरून, आणि खूप मस्त आहे. आणि ही ॲक्च्युली हँडबॅग आहे, आपण अशी हातांमध्येच ही कॅरी करू शकतो आणि खूप छान वाटते. बरंचसं सामान मावतं. याच्यासोबत सुद्धा हे स्लिंगचं अटॅचमेंट दिलं आहे, पण ही मी जास्त यूज नाही केलेली कारण की ऑब्विसली काही जण असतात आपल्याला ट्रोल करणारी, तर तसे घरातच असतात. माझा भाऊ जेव्हा मी ही हँडबॅग विकत घेतली होती तेव्हा बोलला होता की डॉक्टरांची, जुन्या काळातल्या ज्या पिक्चरमध्ये डॉक्टरांची बॅग दाखवतात तशी ही काहीशी वाटते. त्याच्यामुळे मला पण थोडंसं असं हे झालं की वापरू की नको, पण खूप छान वाटते. मी वापरली आहे बऱ्याचदा, जीन्स टॉप सोबत खूप मस्त वाटते आणि सामानसुद्धा बरंच मावतं, जड नाही आहे मुख्य म्हणजे, आणि खूप छान असा एक क्लासिक लुक येतो याने आणि जास्त महागसुद्धा नाही आहे. आणि फॅब्रिक म्हणजे त्याची जी क्वालिटी आहे ती पण छान आहे. पी यू लेदर असं याचं जे काही त्याचं लेदर आहे ते आहे, म्हणजे ओरिजिनल लेदर नाही आहे, पी यू लेदर आहे, पण पाचशे रुपयांमध्ये अगदी मस्त अशी मिळालेली मला. तर हे झालं माझं नॉर्मल बॅग्सचं कलेक्शन जे आपण डेली यूज करू शकतो किंवा ऑफिसला यूज करू शकतो. त्यानंतरचं जे कलेक्शन आहे किंवा त्यानंतरच्या ज्या बॅग्स आहेत त्या आहेत Sling bags.
तर स्लिंग बॅग आपण मोस्टली अगदी कॅज्युअली इकडे तिकडे कुठे जाताना, मैत्रिणींकडे जाताना किंवा असंच बाहेर जाताना वापरू शकतो. जेव्हा आपल्याला खूप जास्त काळ घराबाहेर राहायचं नाही आहे, खूप जास्त सामान कॅरी करायचं नाही आहे, अगदी थोडंसं सामान म्हणजे मोबाईल किंवा अशा लहान मोठ्या गोष्टी जर आपल्याला सोबत ठेवायच्या असतील तर Sling bags हा अगदी बेस्ट असा ऑप्शन आहे. तर मी ही जी स्लिंग बॅग माझ्याकडे आहे, मला वाटतं याला साधारण चार वर्ष तरी झालेली आहेत आणि मी ही लिंकिंग रोडवरून घेतली होती मुंबईमधून आणि मला दोनशे रुपयांना मिळाली होती आणि खूप चांगली आहे. काहीही याच्यामध्ये हे झालेलं नाही. मला फक्त याचा कलर खूप आवडला होता. छोटेसे पॉकेट्स आहेत. फक्त मला एकच गोष्ट यातली नाही आवडली की ती म्हणजे ही जास्त आतमध्ये जागा नाही आहे. हां, मोस्टली Sling bags लहानच असतात, ठीक आहे, पण याच्यामध्ये थोडंसं याचा पॅटर्न असा असल्यामुळे हे कसं थोडंसं ठोकळ्यासारखं असं होतं आणि आतमध्ये जास्त आपल्याला जागा नाही मिळत. पण तरीसुद्धा अगदी दोनशे रुपयाच्या मानाने खूप मस्त ही लागली आहे. चार वर्षापासून मी वापरते पण अजिबात काहीच झालेलं नाही आहे आणि पीच कलर असल्यामुळे तो छान वाटतो सगळ्या कुर्त्यांसोबत किंवा जीन्स टॉपसोबत सुद्धा आपल्याला कॅरी करायला. त्यानंतरची मी जी रिसेंटली घेतली होती तर ही बॅग, तर ही मी साधारण तीन चार महिन्यांपूर्वी ऑनलाईन घेतली होती ॲमेझॉनवरून आणि याच्यामध्ये बरेच कलर्स होते. म्हणजे हा जो पिंक कलर आहे तर त्याच्या बदल्यात ब्लॅक, बेज आणि खूप असे वेगवेगळे कलर्स होते, पण मला हा पिंक खूप आवडला, खूप क्यूट वाटला आणि ही खूप मस्त एकदम क्लासिक असा लुक देते, खूप छान वाटते. आणि याला मागच्या बाजूला कुठलाच कप्पा वगैरे नाही आहे. आपण अगदी अशीच फक्त हँडबॅग म्हणून सुद्धा कॅरी करू शकतो आणि खूप छान. याची आवडलेली गोष्ट म्हणजे हे हे जे लॉक आहे याचं खूप छान वाटतं. तर त्याच्यानंतर याच्यामध्ये बऱ्याचशा माझ्या पर्सेसमध्ये माझी सवय आहे की मी Purse सगळ्या पर्समध्ये एखादी अशी कापडी पिशवी ठेवते, कारण की गडबडीच्या वेळेस पटकन पिशवी नसते, पर्समध्ये एकतरी पिशवी असावी, बाहेर कुठे गेलं आणि अचानक काय घ्यावंसं वाटलं तर मग ते कामी येतं. तर ह्याच्यामध्ये खूप लहान असे कप्पे आहेत, पण छान वाटते ही, म्हणून मला आवडली. खूप छान दिसते, सगळ्याच कपड्यांसोबत खूप छान मॅच होते. तर ही मी साधारण पाचशे रुपयांना घेतली होती ॲमेझॉनवरून. ही पण मी चार महिन्यांपासून वापरते, अजिबात काहीच म्हणजे कुठेच काहीच याला हे झालेलं नाही आहे. त्याच्यानंतर माझी सगळ्यात आवडती बॅग, आता ही मी हँडबॅग म्हणून पण वापरू शकते, स्लिंग बॅग म्हणून पण वापरू शकते. तर ही लेवी या ब्रँडची हँडबॅग आहे आणि मला दोन हजार सोळामध्ये माझ्या नवऱ्याने लग्नानंतर पहिल्यांदा बड्डेला घेतली होती आणि त्यावेळेस ही मला वाटतं काहीतरी हजार की अकराशे रुपयांना मिळाली होती. पण इतकी वर्ष झाली आहेत, पण ही बॅग इतकी मस्त राहिली आहे, सहा वर्ष होतील आता यावर्षी, की इतकं सुपर्ब कलेक्शन म्हणजे या बॅग्सचं होतं तेव्हा. तर ह्याच्यामध्ये पण खूप जागा आहे, असं वाटतं की खूप छोटी आहे पण खूप आतमध्ये सामान मावतं त्या मानाने आणि हलकी आहे मुख्य म्हणजे वजनाला. मागच्या बाजूला पण कप्पे आहेत आणि स्लिंग याला अटॅच केलेले आहेत, म्हणजे मोठे जे असतात बंद ते. आणि अशीच हँडबॅग माझी बहीण खूप शोधत होती, तर तिला मला, मला वाटतं कुठल्याच वेबसाईटवरती नंतर मिळाली नाही आणि ही मला नंतर दिसली पण नाही आहे कुठे. तर ही मी अगदी ओकेजनलीच वापरते, अगदी लग्न समारंभांमध्ये, पार्टीजमध्ये पण मी ही वापरते, खूप छान वाटते. ड रेग्युलरली मी सुरुवातीला वापरत होते, नंतर मग नाही वापरली कारण की तशीच ठेवून दिली, मला खूप आवडते. तर याला मी काय करते की पर्सेस जे असतात, बऱ्याचदा लेदरच्या ज्या पर्सेस असतात तर त्या खराब होतात, तर त्यासाठी त्याला स्वच्छ फडक्याने पुसून घ्यायचं आणि त्यानंतर प्लास्टिकच्या बॅगमध्ये, एखाद्या कॅरी बॅगमध्ये रॅप करून ठेवायचं आणि जेव्हा आपण वापरणार तेव्हाच कपाटातून बाहेर काढायची. तर असं केलं तर आपल्या पर्सेस ज्या आहेत त्या अगदी छान टिकतात, बरीच वर्ष टिकतात आणि चांगली घेतानाच थोडीशी चांगली वस्तू घेतली तर मग ती ऑब्व्हियसली टिकतेच. तर हे झालं माझं तीन स्लिंग बॅगचं कलेक्शन. तर त्याच्यानंतर डेलीसाठी खूप उपयोगी पडणारी ते म्हणजे हे असं क्लच. तर जेव्हा गडबडीत कुठे निघतो तर प्रत्येक वेळेस प्रत्येक पर्समध्ये पैसे ठेवा, कार्ड ठेवा असं होत नाही, म्हणून मग अशा पद्धतीचं एखादंच क्लच किंवा ह्याच्यापेक्षा पण छोटं मी कॅरी करते की जे कुठल्याही स्लिंग बॅगमध्ये मावेल किंवा मोठ्या पर्समध्ये मावेल की हे त्याच्यात टाकलं की झालं. तर हे अशा पद्धतीचं आहे आणि नॉर्मली आपल्याला सगळ्याच दुकानांमध्ये मिळतात, पण मी शक्यतो असं क्लच ठेवते की जे वजनाला जड नसावं, कारण की हे मी फक्त असं नेऊ नेत नाही, कुठे कॅरी करत नाही, कारण मला तशी सवय नाही आहे, मला हे तितकंसं असं आवडत नाही असं फक्त क्लच कॅरी करायला. तर त्याच्यामुळे मग मी दुसऱ्या पर्समध्ये ते ठेवते, त्याच्यामुळे मग मी हे थोडंसं हलकंच कॅ शक्यतो घेते. अजून एक गोष्ट मी एकदा वाचली होती, तर ती म्हणजे जी Purse आपण वापरतो ज्याच्यामध्ये आपण पैसे ठेवतो, आता बाकीच्या ज्या पर्सेस मी वापरते तर त्याच्यामध्ये पण मी पैसे ठेवते, पण या पर्समधून ही Purse मी त्या पर्समध्ये ठेवते अशा पद्धतीने. तर ज्याच्यामध्ये आपण पैसे ठेवतो तर ती Purse शक्यतो काळ्या रंगाची नसावी, तसं जर असेल तर मग आपल्याकडे लक्ष्मी टिकत नाही असं मी वाचलं होतं, खरं खोटं माहिती नाही, पण मी तेव्हापासून माझ्या ज्या पर्सेस घेते त्या शक्यतो बीच कलरच्या, गोल्डन, रेड अशा घेते की ज्याच्यामुळे पैसे टिकतात. आणि हे खरं आहे की पैसे माझे टिकतात, म्हणजे जास्त खर्च होत नाहीत. ऑब्व्हियसली आपल्यावर पण आहे आपण किती खर्च करतो किती नाही, पण तरीसुद्धा काळ्या पर्सचा, काळ्या वॉलेटचा वापर करू नका. आणि जर तुम्ही कोणाला गिफ्ट देणार असाल वॉलेट किंवा Purse तर तेव्हा पण काळ्या रंगाचं जे वॉलेट असतं ते देऊ नका. मोठी हँडबॅग किंवा अशी Purse जर आपण काळी घेणार असू तर तशी वापरू शकतो, पण मेन जी Purse असते आपली ज्याच्यामध्ये आपण पैसे, कार्ड अशा गोष्टी ठेवतो तर ती शक्यतो काळी नसावी. त्यानंतर अशा काही पर्सेस असतात की जे आपण रेग्युलरली नाही यूज करत, कधी लग्न समारंभाला गेल्यावरती किंवा काही असं ओकेजन असेल तर तेव्हा आपण फक्त ते साडीसोबत कॅरी करू शकतो. तर माझ्या बाबतीत असं झालं की असं समारंभ फार कमी असतात आमच्याकडे, खूप जास्त असं नसतात आणि त्यामुळे मग असं कलेक्शन माझं जास्त नाही आहे, दोनच पर्सेस आहेत, तर त्यासुद्धा मी तुम्हाला दाखवते. आणि मला असं वाटतं की ज्या Purse आपण रेग्युलरली नाही यूज करत तर त्याच्यामध्ये जास्त इन्व्हेस्ट करायला नको, त्याच्यामुळे मग मी याच्यामध्ये जास्त इन्व्हेस्ट केलेलं नाही आहे. तर कर कधी जर असं लग्न किंवा अशा काही गोष्टी असतील तर तेव्हा मग मी अशा पद्धतीची जर खूप सामान मला कॅरी करायचं असेल, म्हणजे पाण्याची बाटली किंवा बरंचसं रुमाल आणि असं बरंचसं सामान, तर मग ही मी ही मोठी हँडबॅग वापरते. तर ही मी लोकल मार्केटमधून दोनशे रुपयांना घेतली होती, पण ही पण मी चांगली चार पाच वर्ष बरीच वापरली आहे आणि बरंच सामान मावतं. बऱ्याचदा कसं होतं ना की लग्नासाठी वगैरे क्लचेस बरेच जण वापरतात की ज्या जे दिसायला खूप छान वाटतात, पण त्याच्यामध्ये सामान काहीच मावत नाही आणि मला ते कॅरी करायला सुद्धा खूप असं विचित्र वाटतं. ते Purse जे छोटेसे क्लचेस असतात त्याच्यामध्ये हार्डली मोबाईलच फक्त मावू शकतो, एखादी लिपस्टिक किंवा रुमाल इतकंच मावू शकतं, तर ते मला अगदीच हे होतं. म्हणून मग मी अशी हँडबॅग ठेवली आहे एक सोबत, की जर जास्त सामान कॅरी करायचं असेल तर मग ही पटकन अशी अडकवता पण येते किंवा अशी हातात पण घेता येते आणि जास्त सामानसुद्धा याच्यामध्ये मावतं, वजनाला पण हलकी आहे, किमतीला पण स्वस्त आहे, की जेणेकरून आपण कधीतरी वापरणार असल्यामुळे खूप जास्त पैसे त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट आपण करत नाही. त्याच्यानंतर मी रिसेंटली एक घेतली होती, तर ही मी ऑनलाईन घेतली आहे. तर ही एक पोटली बॅग आहे, त्याच्यामध्ये बरेच कलरसुद्धा तुम्हाला मिळतील. तर ही मी मल्टी कलरची घेतली होती, जेणेकरून सगळ्या कलरच्या साड्यांसोबत किंवा ड्रेसेससोबत सूट होईल. तर याला अशा पद्धतीचं इथे अशी नॉट दिली आहे, जेणेकरून आपण हे असं ओपन करू शकतो आणि आतमध्ये बरीच स्पेस आहे, म्हणजे मोबाईल ठेवून त्याच्यासोबतच रुमाल, आपलं कॉम्पॅक्ट पावडर किंवा एखादी छोटीशी एवढीशी पाण्याची बॉटल, असं बरंचसं सामान मावेल. आणि साडी सो जर आपण नेसणार असू तर पदर वगैरे असतो, तर तेव्हा मग कॅरी करायला खूप कंटाळा येतो Purse, मग ते अशा वेळेस ही फक्त अशी मस्तपैकी हातामध्ये कॅरी करू शकतो. तर अशी छान आहे. अजूनपर्यंत मी ही वापरलेली नाही आहे कुठल्या समारंभाला, कारण कुठल्या समारंभाला जाणं झालंच नाही आहे. ऑनलाईन घेतली होती अडीचशे रुपयांना, तर तुम्हाला मला वाटतं ही लोकल मार्केटमध्ये अजून स्वस्त मिळेल. ह्याच्यामध्ये थोडेसे वेगळे आकार पण येतात, अशी उभट पण येते, तर त्याच्यामध्ये अजून थोडं जास्त सामान मावतं. तर मला ही तेव्हा मिळाली होती गोल, मला आवडली होती. त्याच्यात सामान ठेवल्यानंतर छान याला असा एक असा पोटलीचा आकार येतो, मस्त वाटते. तर ही मी घेतली होती. तर हे माझं पर्सेसचं किंवा हँडबॅग्सचं कलेक्शन आहे जे मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे, कारण की तुम्ही पण माझा एक परिवार आहात, माझा यूट्यूबचा परिवार, माझ्या सगळ्या मैत्रिणी ज्या आहेत त्या त्या सगळ्या व्हिडिओज बघत असतात, तर म्हणून मला वाटलं की काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्या. तर अशा बऱ्याच व्हिडिओ मी घेत घेऊन येतच राहणार आहे, जसं की Vlogs, काही weight loss, skin care, hair care tips. तर तुम्हाला अशा अजून कोणत्या व्हिडिओज किंवा तुम्हाला माझी कुठली मतं ऐकायची असतील, माझ्या कुठल्या गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर ते मला या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की कळवा. मी त्या विषयांवरती व्हिडिओ घेऊन येईन.
डेली Vlogs मला शक्य होत नाही आहे सध्या तरी, त्यामुळे मी डेली Vlogs इतक्यात तरी टाकत नाही आहे. जमेल तेव्हा मी Vlogs करायचा प्रयत्न करतच असते, कारण की सार्थक लहान आहे, तो खूप त्रास देतो, तर त्याच्यामुळे ह्या गोष्टी काहीशा शक्य होत नाहीत. तर आजचं हे माझं हँडबॅगचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि कोणत्या व्हिडिओज बघायला आवडतील हे सुद्धा कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर Snehalchi Duniya या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.